साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची, मऊ आणि सुटसुटीत अशी खिचडी बनवायसाठी खास एक टिप्स आहे. पूर्ण शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. इथे साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा आपल्याला भिजून धुवून घ्यायचा आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. 2 पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. त्यामधला स्टार्च आपल्याला काढून टाकायचा आहे. नंतर थोडं पाणी ठेवायचं वरतं आणि 5 ते 6 तास छान भिजू द्यायचा. एका साईडला मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याची साल काढायची किंवा नाही काढली तरी चालेल. नंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कचरा असतो ना तो खाली निघतो. अशा पद्धतीने मी शेंगदाणे गाळून घेतलेले आहे आणि त्याचे साल मात्र खाली निघाले आहे. नंतर आपल्याला जाडसर शेंगदाण्याचा कूट करायचा आहे. मध्यम जाडसर अशा पद्धतीने शेंगदाण्याचा कूट करायचा. इथे मी हिरव्या मिरचीचाच वापर करणार आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि त्या पाण्याने धुवून घ्यायच्या आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहे. नंतर एक बटाटा घ्यायचा, कच्चा बटाटा घ्यायचा, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि त्याचे पातळ असे चिप्स करायचे आपल्याला. अशा पद्धतीने बघा बटाट्याचे चिप्स झालेले आहे. आता गॅसवर आपल्याला कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल थोडं जास्त टाकलेलं आहे, परंतु तेलाचं मी खिचडी करणार नाही. फक्त आपल्याला बटाटे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. अर्धवट तळून घ्यायचे, पूर्ण तळायचे नाही. अशा पद्धतीने तळायचे आपल्याला आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. उरलेले त्याच पद्धतीने तळणार आहे. आता कढईमध्ये तूप टाकायचं आपल्याला. तूप गरम झालं की लगेच त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं झालं की हिरवी मिरचीचे काप टाकायचे. हिरव्या मिरचीचे काप आपल्या मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला होऊ द्यायचं आहे. थोड्या हिरव्या मिरच्या चिमल्या की लगेच आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणासुद्धा छान मुरलेला आहे. साबुदाणा टाकल्यानंतर आपल्याला परत परत आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. 1 मिनिटच आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने उसळ करायचा, म्हणजे तो उसळ आपला साबुदाण्याचं उसळ म्हणा किंवा साबुदाण्याची खिचडी ही मोकळी होते. त्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि दही टाकायचं. दही मी फक्त 1 चमच दही टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. नंतर तळलेले आपल्याला बटाटे टाकायचे.
आता सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. जर तुम्ही लाल मिरची खात असाल तर तुम्ही लाल मिरची त्यामध्ये टाकू शकता, पण कसं होतं लाल मिरचीने कसं लाल दिसते उसळ, नाहीतर मग मिऱ्याची पूड. झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं छान वाफ येऊ द्यायची. बघा आपलं असं मोकळं आणि छान असं साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही खिचडी करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा.